बात ले ले या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय़्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर राजय्या गज्जाम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ पद्मकमळ यात्रा सेवा कंपनी मार्फत एक दिवसीय श्रावण मास निमित्त आध्यात्मिक यात्रा काढण्यात आली त्यामध्ये रामलिंग कुथलगिरी कपिलाधर आणि वडगाव सिद्धेश्वर मंदिर असे चार धार्मिक स्थळ दाखवण्यात आले आणि या यात्रेत एकूण एकशे वीस प्रवासी सहभागी झाले यात्रेचं नियोजन माधवी आंदे पल्लवी येदूर मेरगू प्रभुजी यांच्या मार्फत एकत्रितपणे करण्यात आलं मेरगू प्रभूजी आणि त्यांचं टीम किचन सेवा म्हणजे सकाळचा नाश्ता चहा दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण देण्यात आलं यात्रेतील काही प्रवासी यांचं मनोगत व्यक्त केलं माधव आम्ही श्रावण महिन्यानिमित्त पद्मकमळ यात्रा सेवा कंपनी मार्फत एक दिवसीय सहल काढण्यात आलेली होती तर काल दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही ती यात्रा आयोजित केलेली होती तर त्या यात्रेमध्ये आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे सगळ्यांचं आणि जवळजवळ आम्हाला शंभर ते एकशे वीसपर्यंत महिला आणि पुरुषांची नाव नोंदणी झालेली होती आणि त्या यात्रेत आम्ही एकूण दोन बस आणि एक क्रूजर असं आमचं नियोजन केलेलं होतं आणि आम्ही त्यामध्ये नाश्ता चहा दोन वेळचं जेवण म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण आणि त्यामध्ये ना कुंतलगिरी कपिलदारा आणि रामलिंग आणि सिद्धेश्वर वडगाव हे चार मंदिरं धार्मिक स्थान आम्हाला आम्ही दाखवण्यात आलेलं आहे आणि खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला पहिली यात्रासुद्धा आम्ही काढलेली होती कोल्हापूर नरसोबा वाडी आणि ज्योतिबा ती यात्रासुद्धा खूप छानपणे म्हणजे आम्हाला प्रतिसाद चांगलं मिळालं आणि आता ही दुसरी यात्रा आहे आमची आणि या यात्रेमध्ये मी माधवी अंधे आणि माझी पार्टनर पल्लवी येदूर आणि आम्हाला सहकार्य केलेले आमचे मेरघू प्रभूजी असं आमच्या पूर्ण टीम आणि सगळे सहकार्य केलेल्यांचं खूप खूप धन्यवाद रामलिंग आणि कपिल या श्रावण मासामध्ये या तीन तीर्थ क्षेत्राला जे यात्रा काढले आणि त्याच उत्तम नियोजन झाले त्यांच्याकडून आणि सेवा खूप छान वाटली आणि जेवण वगैरे जे आहे त्यांचं अत्यंत मनापासून आवडली आणि ते कधी काढतात आणि आम्हाला अनुभव देऊ शकतात आणि त्याची वाट पाहू शकतो आम्ही एवढा छान वाटलाय पद्मा कमाल यात्रा टूर एकदम मंची दिसली तिला मॅनेजमेंट बी मंच खास करा प्रभु जी आणि आंबे मॅडम आणि पल्लवी मॅडम बुकूर बी मॅनेजमेंट मंच आणि अन्नम वगैरे अंत मंच व्यक्ती थँक्यू okay, पद्मकमळ यात्रा कंपनीकडून आज श्रावण महिन्यानिमित्त आम्ही बीड जिल्ह्यातील कुंतलगिरी कपिलधारा आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील रामभीम आणि वडगाव सिद्धेश्वर या ठिकाणी यात्रेचा आनंद घेतला यात्रेचं नियोजन माधवी आनंद मॅडम आणि पल्लवी येदूर मॅडम आणि उत्कृष्टपणे केलेले दोन महिला एकत्रित येऊन अनेक एक महिलांना या ठिकाणी म्हणजे ज्या विडी कामगार महिला आहेत आपल्या संसाराच्या गाड्यामध्ये सतत आपल्या संसारामध्येच रमण असलेल्या स्त्रियांना या यात्रेचा आनंद दिला आहे आणि यात्रेमध्ये विशेष मला असे जाणवलं आहे की ज्या वयोवृद्ध ज्येष्ठ महिला आहेत त्यांनासुद्धा या यात्रेचा आनंद घेताना आणि त्यांनी असं सेवा त्यांनी दिलेले आहे आणि विशेष ज्या ज्येष्ठ महिला आहेत त्यांच्यासाठी व्यवस्था त्यांनी केलेली आहे आणि दोन वेळचे जेवण चहा नाश्ता असं उत्तम प्रकारचं नियोजन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे त्यामुळं आणि मला वाटतं महाराष्ट्रातल्या हे तीर्थक्षेत्रांची नावं मला माहिती होती पण प्रत्यक्ष दर्शन घेण्याचं योग या पद्म पद्मकमळ यात्रा कंपनी म्हणून आम्हाला संधी मिळाली त्यामुळं पुन्हा एकदा या पद्मकमळ यात्रेचे सेवा संधी आम्ही घेण्याची इच्छा या ठिकाणी व्यक्त करते आणि उत्कृष्ट नियोजनाबद्दल त्या संपूर्ण स्टीमचं मी अभिनंदन करते आणि धन्यवाद देते देत्राला कोई ना म्हणून त्याला बापात कमा यात्रा जर देशील मागू माझा कोणा मागू दिसतोय माग पण अनेक देवलं दर्शन यात्रा देवाना जमाची देवाचा आणि त्या यात्रेमध्ये भेटतील मला राव आलं आणखी दिमाग मला मी जात्रा देते नमस्कार मी पल्लवी येदूर पद्मकमळ यात्रा संबंधित मला काही बोलायचं हो आहे पहिल्यांदा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद या यात्रेमध्ये प्रतिसाद दिल्याबद्दल आणि या या यात्रेमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद आयुष हॉस्पिटल डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक येथील आयुष हॉस्पिटल इथं उपलब्ध ऑपरेशन मुळव्या भगंदर नासू यावर इलाज याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन अपेंडिक्स पित्ताशयातील खडे आतड्यांचे विविध आजारांवर उपचार हरणिया शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी कॅन्सर गाठी व कॅन्सर उपचार अपघात संबंधी शस्त्रक्रिया डायबेटिक फूट शस्त्रक्रिया पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार पेठ मता मंगल कार्यालयाजवळ कन्ना चौक सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्याण्णव